डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत खोदलेल्या विहिरीचा तात्काळ अनुदान देण्याची लाभार्थ्यांची मागणी. बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील बोरी आडगाव अशा दुधा शिवारातील अनुसूचित जातीतील काही शेतकऱ्यांनी आपल्या शेतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत विहीर खोदली आहे. त्यासाठी राज्य शासनाकडून अडीच लाख रुपयाचे अनुदान देण्यात येते.
बसा ते बोलू का?
मात्र तीन महिने उलटूनही अनुदान मिळाले नाही. या शेतकऱ्यांनी व्याजाचे पैसे काढून विहिरीचे खोदकाम केले आणि अनुदानासाठी संबंधित कार्यालयामध्ये चकरा मारून अनुदान मिळत नसल्याने संतप्त
गौतम गौतम समाधान सरोवर हे हे सगळे सगळे पेमेंट टाकलेले ॲडिशनल सी ओ साहेबांना फाईल आलेली दोन तीन दिवसात.
अधिकारी एवढे करप्ट आहेत सर की
झालेल्या या शेतकऱ्यांनी
त्याला काय म्हटलं म्या म्हटलं भाऊ
आम्हाला सरळ सरळ पैसे मागण्या करतात ते.
बुलढाणा जिल्हा परिषदेच्या जिल्हा कृषी अधिकारी यांची भेट
मा विहिरीचा चेक भेटला की महिन्यात येते म्हटलं चेक.
आम्हाला काय समजतं सर आता या या काकाला काय समजतं सांगा मला.
घेत तात्काळ अनुदान खात्यात जमा
तर आता
पण आम्हाला त्रास का बा?
करण्याची मागणी केली आहे.
आम्ही काय पाप केलं? अहो सरकारनं आम्हाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी योजना दिल्या.
अन्यथा कार्यालयातच आत्महत्येचा इशारा या शेतकऱ्यांनी दिला आहे.
त्यांना त्यांना येतात कधी पण सर. पुढच्या हप्त्यात तुमचं काम होतं म्हणलं होतं तुम्हाला. अधिकारी एवढे करप्ट आहेत सर की आम्हाला सरळ सरळ पैसे मागण्या करतात ते.
आता त्याला काय म्हटलं म्या म्हटलं भाऊ मा विहिरीचा चेक भेटला की महिन्यात येते म्हटलं चेक.
आम्हाला काय समजतं सर आता या या काकाला काय समजतं सांगा मला.
तर आता
पण आम्हाला त्रास का बा? आम्ही काय पाप केलं? अहो सरकारनं आम्हाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी योजना दिल्या. येतात कधी पण सर. पुढच्या हप्त्यात तुमचं काम होतं म्हणलं होतं तुम्हाला. आम्ही फोन लावला की या. मी तालुका जिल्हा बुलढाणा तालुका खामगाव सर्कल बो लाखावाडा बोरगाव इथून आलो. माझी दोन हजार चो तेवीस चोवीसची विहीर मंजूर झाली आणि मी ते अ, संमती प दिल्यामुळे मी ते खोदली सुद्धा आणि खोदून पूर्ण झाले. मग आपण नेऊन एक दीड महिना झाले आणि कर्मचारी अत्यंत आम्हाला त्रास त्रास देत आहेत. आणि आम्ही जो विहिरीला खर्च लावला हा अक्षरशः कष्ट करून किंवा व्या- व्याजानं पैसे काढून लावला. पाच रुपये शेकड्याचे आम्ही पैसे आणले, कर्जबाजारी झालो. पहिलेच अ, शेतीला भाव नाही, अ, शेतमालाला भाव नाही आणि त्यामुळे आम्हाला तालुक्या लेवलचे अ, अधिकारी त्रास देतात आणि जिल्हा लेवलचे अधिकारी त्रास देतात. अक्षरशः आम आज आज अधिकारी भेट घेतली, अधिकारी म्हणते दोन दिवसांनी टाकतो.
आज आज अधिकारी तुम्ही भेट घेतली, काय म्हणतात?
याच्या अगोदर सुद्धा आमचे दोन चक्कर झाले. हेच हेच त्यांचे वाक्य होते की दोन दिवसांनी टाकतो म्हणून. आम्हाला आमची हेच मागणी आहे, जर आम्हाला आमचे निधी जर वेळेवर मिळाला नाही तर योजनेचा सुद्धा लाभ मिळून आम्हाला काही फायदा नाही, कारण आम्हीच नाही राहणार.
तुमची काय मागणी आहे आता?
आम्ही या कारणासमोर आत्महत्या करणार आहोत. याला जबाबदार अक्षरशः इथले कर्मचारी व तालुका लेवलचे कर्मचारी राहतील.
बोला काका, कुठून आले तुम्ही, काय नाव आहे, काय मागणी होती?
मी आलो खुद जयरामगडवरून.
हा,
आता मराठी मतलब तिकडे काही केर नाही साहेब, इकडले साहेब केर घेतील. अटी आलो तर आता या साहेबांना सांगितलं मला की आता या चार आठ दिवसात तुमची फाईल फाईल गिल सर्व ओके व्हायला आहे, या चार आठ दिवसात तुमचे पैसे टाकू आम्ही.
कशाचे पैसे होते?
हे विहिरीचे दीड महिना झाले विहिरीचं मोजमाप काढून आणलं आणि तुमच्या आता बा आठ दिवसात मी आले बँकेत, एक दिवस साहेबांना सांगलं मला बँकेवर जा, बँकेत गेलो तर बँकेत पाहिजे तर पैसे नाही आले.
आज काय सांगितलं अधिकाऱ्यांनी?
आज अधिकाऱ्यांनी सांगितलं बघ या दोन तीन दिवसात टाकतो पैसे आणि तुम्हाला या दोन दिवसात फोन लावतो म्हणून आमच्याकडे साहेब, असं सांगितलं बा. मग मी असं सांगितलं, म्हटलं नाही पैसे आले साहेब तर मी अठी दोरी आणतो आणि तुमच्या ऑफिसमध्ये फाशी घेतो, कारण म्या लाख रुपये पाच रुपये शेकड्यानं काढले, तो पैशावाला मला करू लागता. मग आता त्याचे पैसे नाही दिले तर मग त्यावेळी म्या घरी काय केलं, राजाला बायको मला बोलली, म्हणे तुम्ही काय झक मारायला विरखणी कायले पैसे घेतले आणि या सामनेवाल्याचे. तर म्या साहेब ते बाटली आणली, म्हटलं घेतो, म्हटलं बायको म्हणे काय करू, म्हटलं मी दारू घेतो. बायको नको इकडं हे दारू शिशी नाही म्हणून तशी हातात लिही सकली.
खामगाव तालुक्यामधील काही शेतकरी अ, लाभार्थी या ठिकाणी आले होते, काय नेमकी त्यांची तक्रार होती?
शेतकऱ्यांचे पैसे त्यांनी कामं केल्यानंतर अजूनपर्यंत त्यांच्या खात्यात अ, पडले नाहीत. परंतु काल पा आजच आता बिलांचे फाईल आमच्याकडे आलेले आहेत. दोन दिवसात किंवा या आठवड्यात त्यांचे पैसे त्यांच्या खात्याला अ, जमा होऊन जातील. तरी शेतकऱ्यांनी बाकीचे पैसे मिळाल्यानंतर पुढचे राहिलेले कामं करून घ्यावीत.